नमस्कार, मी स्नेहल. रोज काय भाजी करायची हा प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न असतो. त्यासाठी आपण इथे आज सहा दिवसांच्या सहा भाज्या बघणार आहोत. खूप सोप्या सोप्या भाज्या आहेत आणि पटकन मिळणाऱ्या आहेत. या आपल्या घरातल्या साहित्यात आपण बनवू शकतो. आता इथे आपण पहिली भाजी करत आहोत शेपू आणि मुगाची डाळ. ही खूप भाजी झटकन पटकन होणारी आहे. यासाठी आपण मुगाची डाळ पाच मिनिटं आधी भिजत ठेवली, कांदा कापून मिरची टाकले आणि मग त्यावर डाळ टाकली, मग ती आपण शेपू टाकले. शेपू आपण इथे मस्त स्वच्छ करून आधी घेतले आणि मग कापले. आता इथे आपली ही थोडंसं झाकण ठेवायचं, मीठ टाकायचं आणि आपली shepubhaji तयार होते. तर कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट करून सांगा. ही तुम्ही टिफिनला पण देऊ शकता. आता दुसरी भाजी आपण इथे बघत आहे मसाला भेंडी. ही खूप भाजी सोपी आहे आणि अगदी चविष्ट अशी इथे मसाला भेंडी आपण आज बनवणार आहेत. सहा दिवसांच्या सहा भाज्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. खूप छान छान भाज्या आहेत. आता इथे आपण भेंडी मस्त उभी चिरून घेतलेत. भेंड्याचे चार तुकडे करून घेतलेले आहेत. कवळी कवळी भेंडी आपल्याला घ्यायची आणि तेलामध्ये जिरा मोहरी टाकले, त्याच्यावरती लसूण टाकलाय, कढीपत्ता. आता ही भेंडी आपल्याला या तेलामध्ये मस्त फ्राय करून घ्यायची आणि त्यात थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे ती लवकर फ्राय होतात. ही भेंडी आपल्याला कुरकुरीत पण तुम्ही करू शकता, तुम्हाला कशी हवी तशी तुम्ही ठेवू शकता. आता आपण इथे भेंडी बाजूला केले आणि त्या जे तेल आहे त्या तेलामध्ये मसाला, हळद, थोडासा गरम मसाला टाकलाय आणि ही परत आपण भेंडी त्यामध्ये परतून घेणार आहेत. अगदी मस्त भाजी तयार होते. भेंडी त्यात परतून घ्यायची म्हणजे सगळा मसाला त्या भेंड्यांना लागला पाहिजे. मग आपण थोडासा कढीपत्ता टाकलाय आणि इथे आपण थोडंसं दही टाकणार आहे. दह्यामुळे ही भाजी खूप छान होते आणि एक मस्त दह्याचं कोटिंग या भाजीला येतं आणि दह्यामुळे ही भाजी अजिबात चिकट होत नाही, मस्त कुरकुरीत अशी ही भाजी तयार होते. इथे आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट पण वापरणार आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. तर याआधी कधी तुम्ही अशी भाजी बनवली होती का, मला कमेंट करून सांगा. आता तिसरा प्रकार आहे आपला Karlyachi chatani. ही खूप सोपी आणि मस्त झटकन पटकन होणारी भाजी आहे. यामध्ये पण आपल्याला कांदा नाही टाकायचा. आता इथे आपण मस्त कारली कापून घेतलेली आहेत. आता या कारल्यावरती थोडंसं मीठ टाकायचं आणि एक पाच ते दहा मिनिटासाठी आपण ती बाजूला ठेवणार आहेत. मीठ टाकून भेंड कारली आपण बाजूला ठेवायची म्हणजे त्या कारल्याला मस्त पाणी सुटेल. थोडंसं हाताने चोळून घ्यायची. आणि आपण आता इथे तो लसूण घेतला आहे. लसूण चिरून घ्यायचा, बारीक चिरून घ्यायचा लसूण आणि मिरची कापून घ्यायची आपल्याला. मिरची पण अशी लांब लांबच कापायची म्हणजे ती दाताखाली येत नाही. आता जी कारली आपण ठेवली होती ती थोडीशी अशी प्रेस करून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये जे रस असतो कारल्याचा तो निघतो आणि जी भाजी आपली तयार होते ही अजिबात कडू होत नाही, मस्त भाजी तयार होते Karlyachi chatani. आता इथे आपण तेल ठेवलं आहे, तेलामध्ये जिरं मोहरी टाकायची आणि जो लसूण आपण कापून घेतला आहे तो टाकायचा, कढीपत्ता टाकायचा, मिरची हे सर्व टाकून मस्त फ्राय करून घ्यायचं आणि त्यामध्ये जी कारली आपण कापून घेतली, पिळून घेतली ती कारली यामध्ये टाकून मस्त असं Karlyachi chatani इथे आपण आज बनवत आहे. त्यामध्ये थोडंसं हिंग टाका तुम्ही, हळद टाका आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. ही अगदी कुरकुरीत अशी Karlyachi chatani तर अतिशय सुंदर होते. ही दोन ते तीन दिवस मस्त टिकते आणि ही तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, वरण भातासोबत किंवा टिफिनला पण देऊ शकता. यामध्ये कांदा नसल्यामुळे ही लवकर खराब होत नाही आणि मस्त अशी कुरकुरीत अशी Karlyachi chatani. याआधी कधी तुम्ही अशी Karlyachi chatani बनवली होती का? मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या या वि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली किंवा दुसऱ्याही व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करत चला, कारण तुमच्या सपोर्टची खूप गरज असते. आता आपण चौथी भाजी बघणार आहोत. चौथा प्रकार आहे आपला वांगा, बटाटा आणि टॅमॅटो यांचे भरीत. ही पण खूप छान भाजी आहे आणि यासाठी आपण मस्त इथे कवळी कवळी वांगी घेतलेली आहेत. वांग्याचं देठ कापून घेतलंय, पाणी घेतलंय, पाण्यात थोडंसं मीठ टाकलंय आणि काटे जे असतात वांग्याचे ते आपण इथे सुरीने काढून घेत आहे. मध्ये वांग्याला चीर द्यायची आणि मग त्यामध्ये समजा कीड असेल तर आपल्याला दिसते मध्ये कापल्यामुळे. असे मध्ये चीर मारून घ्यायची म्हणजे आपले वांगी खराब आहेत की आपल्या लक्षात येतात. आणि लगेच वांगी पाण्यात टाकायची, नाही तर ती लाल पडतात. मीठ टाकल्यामुळे ती लाल पडत नाही. आता इथे आपण बटाटा सुद्धा घेतलाय, बटाट्याची साल काढून घेतली, तो कापून घेतला उभ्या चिरून. टॅमॅटो घेतलाय आपण बारीक चिरून. इथे कांदा खोबरं यांचं वाटण घेतलेलं आहे. या वाटणाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता इथे थोडंसं शेंगदाण्याचा कूट घेतलाय, हळद, मसाला, तिखट मसाला, गरम मसाला, हिंग हे सर्व साहित्य यात घ्यायचं. थोडंसं मीठ घ्यायचं, मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि हे वाटण तुम्ही वांग्यामध्ये भरायचं आणि याचं मस्त वांग्याचं भरीत तुम्ही बनवू शकता. हे तुम्ही वरण भातासोबत टिफिनला देऊ शकता, चपातीसोबत. खूप छान असं वांग्याचं भरीत. आणि जर कोणी वांगं खात नसेल तर त्यासाठी बटाटा यामध्ये आपण टाकलेला आहे. असं हे वांग्याचं भरीत.
अगदी झटकन पटकन होणाऱ्या या रेसिपी आहेत आणि सहज उपलब्ध होतात या भाज्या आपल्या आजूबाजूला, त्यामुळे आपण ही पटकन बनवू शकतो. आता इथे थोडंसं जिरं मोहरी टाकले, कढीपत्ता टाकलाय आणि यामध्ये वांगं टाकलेलं आहे. तुम्ही जर तुम्हाला यामध्ये रस्सा नसेल हवा तर यामध्ये तुम्ही नुसतं वाफेवर सुद्धा करू शकता. आता हे आपले इथे वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. आता थोडंसं याच्यावर झाकण ठेवणार आहे आपण आणि थोडीशी क कोथिंबीर आपण टाकायची यामध्ये. कोथिंबीर मी का कापूनच टाकते आहे. आता थोडंसं झाकण ठेवायचं, तर झाकणावरती थोडंसं पाणी ठेवायचं म्हणजे मग त्या वा वांग्याच्या भाजीला मस्त असं पाणी सुटतं. वाफेवर ही भाजी तयार होते. पाणी न टाकता यामध्ये किती पाणी आले ते पहा. आता अशी ही वांग्याची भाजी थोडीशी आपण आटून देऊ आणि मस्त अशी आपली वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तर माझ्या या रेसिपीज कशा वाटतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. मस्त असं आपलं झणझणीत वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. आता पाचवा आपण प्रकार बघणार आहोत. इथे haidrabadi paneer. ही पण खूप सुंदर भाजी आहे, अगदी चविष्ट अशी भाजी आज आपण इथे बनवणार आहे. त्यासाठी आपण इथे थोडंसं पनीर घेतलंय आणि पनीर असं मस्त तेलावरती फ्राय करून घ्यायचं. थोडंसं जरी तुम्ही नाही फ्राय केलं, तुम्हाला जर नसेल फ्राय आवडत तर नाही केलं तरीही चालतं, पण आपण इथे पनीर आपण फ्राय करून घेतलंय. आपण आता काय कांदा कापून घेतलाय, मोठा मोठा उभा असा कांदा आपण कापून घेतलाय आणि त्या कांद्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता त्याच तेलामध्ये आपण कांदा पण टाकलाय. कांदा मस्त फ्राय करून घ्यायचा. गोल्डन ब्राऊन झाला कांदा की त्यामध्ये आपण कोथिंबीर, लवंगा, दोन तीन लवंगा टाकल्या, दोन तीन काळं मिरं टाकलंय, थोडेसे काजू, कोथिंबीर आणि थोडासा पुदिना आपण टाकला यामध्ये. पुदिन्यामुळे खूप छान याला स्मेल येतो. आता हे चांगलं असं परतून घ्यायचं आणि ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. थोडंसं थंड होऊन देऊ आणि आपण ह्याचं आता वाटण करून घेऊ. हे आपलं वाटण रेडी आहे. आता त्याच पॅनमध्ये आपण तेलामध्ये हे वाटण टाकलं आहे आणि हे वाटण चांगलं तेल सुटेस्तोवर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी मस्त ही भाजी तयार होते आणि तुम्ही जर ही भाजी रेस्टॉरंटमधून विकत आणली तर खूप महाग पण भेटते, पण ही भाजी आपण घरच्या घरी मस्त बनवू शकतो. आता इथे आपण गरम मसाला, हळद आणि थोडासा तिखट मसाला टाकलाय, कारण वाटणामध्ये आपण मिरची घेतलेली होती. आता हे मस्त असं परतून घेतलंय. वाटणाला तेल सुटलंय, मग त्यामध्ये आपण साय टाकले. दुधाची जी साय असते ती इथे टाकलेली आहे फेटून आणि या सायमुळे मस्त याला क्रीमी क्रीमी असं हे वाटण आपलं तयार होतं. आणि आता यामध्ये तुम्ही पनीर टाकून ही भाजी सर्व करू शकता. अशी ही मस्त हैदराबादी पनीरची भाजी आपली तयार झालेली आहे. सहावा प्रकार आपण इथे बघणार आहे हिरव्या वाटणात शेंगा, शेवग्याच्या शेंगा. ही पण खूप सुंदर भाजी आहे. आता इथे आपण शेवग्याच्या शेंगा घेतल्यात. या शेंगा थोडंसं पाणी टाकून याला एक उकळी काढून घेऊ किंवा कुकरमध्ये तुम्ही एक शिट्टी पण काढू शकता. आता या शेंगा आपण एक उकळ काढून घेऊ, म्हणजे थोड्याशा शिजतील. इथे आपण खोबरं घेतलंय, मिरची, कोथिंबीर यांचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. हे वाटण आपण करून घेतलेलं आहे लस. आणि आता आपण कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये जिरा मोहरी टाकू आणि जे वाटण आपण तयार करून घेतलंय ते वाटण यामध्ये टाकायचं. कढीपत्ता टाकायचा, वाटण टाकायचं आणि हे वाटण मस्त यामध्ये थोडंसं परतून घ्यायचं. थोडीशी तुम्ही हळद टाका आणि या वाटणामध्ये तुम्ही ज्या शेंगा आपण उकडून घेतलेल्या आहेत, थोड्याशा उकडून घेतलेल्या आहेत शेंगा, त्या यामध्ये टाकायच्या. थोडीशी हळद टाकायची आणि या मस्त शेंगा तुम्ही अगदी सुंदर लागतात. थोडंसं आपण गरम मसाला टाकलाय. शेंगा आपण थोड्याशा शिजवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे त्या लगेच पाच मिनिटात ही भाजी आपली रेडी होते. जे शेंगांचं पाणी आहे ते हवं तर तुम्ही यामध्ये टाकू शकता. अशा रीतीने आपण इथे सहा दिवसांच्या सहा भाज्या बघितलेल्या आहेत. आपण आता त्यावर थोडंसं मीठ टाकलं आहे. तर इथे मा या सहा दिवसांच्या सहा भाज्या तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि असाच सपोर्ट राहू दे. Thank you.